राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असतानाच शिक्षणाचं माहेरघर असलेले पुणे आता गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध होत आहे. नुकताच पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तीन दलित मुलींचा पोलिसांकडून छळ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावर आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी या घटनेची दखल घेतली असून या प्रकरणातील आरोपी पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. परंतु नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. या घटनेची सुरुवात झाली ती एका मिसिंग कंप्लेंटने. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका तेवीस वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीकडून होणाऱ्या सततच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. या पीडित विवाहितेला या तीन मुलींनी मदत केली होती. पुण्यात तिला राहायला आसरा दिला होता. ज्यावेळी विवाहित महिला घरातून गायब झाली तेव्हा संभाजीनगरमध्ये याबाबत मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. ज्यावेळी संभाजीनगर पोलिसांनी या मिसिंग तक्रारीचा तपास केला तेव्हा त्यांना विवाहितेचे लोकेशन पुण्यातील कोथरूड भागात असल्याचे आढळून आले. त्या मुलीचा शोध घेत पोलीस मोबाईल लोकेशनच्या आधारे कोथरूडमध्ये पोहोचले. या मुलीचे लोकेशन कोथरूडमधील तीन मैत्रिणींच्या फ्लॅटवर आढळल्याने पोलिसांनी त्या तिघींना चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान या तरुणींना रिमांड रूममध्ये ठेवण्यात आला आणि तिथेच कथितरित्या त्यांच्यावर वाईट वागणूक झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांकडून रिमांड रूममध्ये जातीवाचक शेरेबाजी आणि मुलींचा विनयभंग करण्यात आल्याचा आरोप, तसेच जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि लैंगिक अपमान केल्याचा आरोप मुलींनी केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे अमोल कामटे आणि छत्रपती संभाजीनगर येथील महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावर थेट मारहाणीचे आरोप करण्यात आले आहेत. सदर प्रकरणी एक तरुणी श्वेता एस हिने फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केला. त्यात ती काय म्हणाली ते पाहूया.
मी आता इथे कोथरूड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोथरूड पोलीस स्टेशनचा परिसर आहे. ह्या पोलीस स्टेशनमधल्या काल पी एस आय मॅडम होत्या, प्रेमा पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी इथले आणि संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी, हे सगळे आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला, आणि डायरेक्ट घुसलेत आणि रूम चेक वगैरे केली. त्या कोथरूडमध्येच राहतात आणि त्यांना इथे आणलं. वरती तुम्ही बघू शकता एक रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी, त्या रूममध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण केली आहे. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं आहे, त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात. तुम्ही महार मांगाचे, मग तुम्ही असंच वागाल, तुम्ही पोरी पोरी एकट्या राहता, मग तुम्ही झोपत असाल पोरांसोबत, तुम्ही पोरी पोरी राहता म्हणजे तुम्ही असाल आणि तुम्ही उत्तरं देता याचा अर्थ मग उत्तरं देताय तर म्हणजे तुम्ही लई शहाणे आहेत आणि तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली खूप वाईट पद्धतीने. आणि ज्या ज्या केसच्या संदर्भात आले होते त्या केसशी ह्या मुलींचा काही सं संबंध पण तसा फार नव्हता, तरी हे सगळं घडलेलं आहे. काल रात्री पाच तास म्हणजे स दुपारी तीनला ते घेऊन गेलेत आणि संध्याकाळी आठपर्यंत त्या ह्या पोलीस स्टेशनला होत्या. दुसरी एक मैत्रीण तिला अकरा वाजता त्यांनी उचललं होतं तिच्या कामाच्या ठिकाणावरून आणि रात्री साडे अकराला त्यांनी तिला सोडलं आणि एवढ्या वेळात त्यांचे मोबाईल पण त्यांच्याकडे जप्त होते. रात्री आम्ही साडेबारा एकला इथे येऊन तक्रार दिली. तेव्हा एफ आर आय दाखल करा म्हटलं, ते म्हटले नाही, सकाळी आमचे वरिष्ठ येतील तेव्हा एफ आर आय दाखल होईल, आता तक्रार द्या. आम्ही रात्री तक्रार दिली, तीन वाजता आम्ही घरी गेलो. आता आम्ही तक्रार एफ आर आय दाखल करायला आलो होतो, त्यासाठी मेडिकल लागेल असं आम्ही म्हटलं होतं. इथले जे वरिष्ठ अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की काही गरज नाही आहे, मेडिकलची काही गरज नाही आहे, तर तुम्ही मला वेळ द्या, आम्ही चार पाच दिवसात करतो आणि पुढे मग बघू आपण कसं करायचं ह्या सगळ्या प्रकरणाचं, असं त्यांनी सांगितलं आहे. खरं तर पोलिसांवर कालपासून आमचा बिलकुलच विश्वास राहिला नाही, कारण की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही होते पोलीस, जे काही लोक इन्व्हॉल्व होते, ज्यांनी मानसिक शारीरिक छळ केला, जे जातीवाचक बोलले, जातीवाचक शिवीगाळ झाली आहे, तू मुलगी आहेस, तुझं तुझं शरीर असं, एक एक पुरुष पोलीस जो जे पी एस आय होते संभाजीनगरचे, ते त्या मुलीच्या अंगावर धावून आलेत आणि तिला हात लावलाय, त्यांनी स्पर्श केलाय. तर हे सगळं घडलेलं असताना आमचा पोलिसांवर बिलकुल विश्वास राहिला नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते करू. मी महा हे इथे जे कोणी बघतायत किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि इतरही सगळे, की फक्त मुली दलित आहेत म्हणून त्यांना उचलणं, कुठेही घेऊन जाणं, विना वॉरंट त्यांच्या रूममध्ये घुसणं, त्यांचं झाडाझडती करणं, रँडम लोकांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाणं, त्यांच्या रूम मालकांना कळवणं की ह्या पोरी असं वागतात, पोरांसोबत झोपतात बिपतात, ही भाषा वापरणं, हे ह्या सगळ्याचं तुम्ही काहीतरी या सगळ्यात हे सगळं ह्या सगळ्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे.
हा प्रकार घडल्यानंतर या तिन्ही मुली न्यायासाठी लढत आहेत. आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कारवाई करावी यासाठी या तरुणी पोलीस आयुक्तालयात बसून आहेत. जोपर्यंत पोलिसांवर योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असा पवित्रा त्या मुलींनी घेतला आहे. त्यांच्या या आंदोलनाला पुण्यातील इतरही सामाजिक कार्यकर्त्यांचा आता समर्थन मिळत आहे. रात्री साडेतीन वाजता आमदार रोहित पवार, सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर सहकारी आणि या तीन मुली आपापल्या घरी गेल्या. मात्र मुलींच्या मागणीप्रमाणे अजूनही पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पीडित मुलींसह आमदार रोहित पवार यांनी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप, सुजात आंबेडकर यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याशी चर्चा करूनही गुन्हा दाखल न झाल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
दरम्यान पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी या प्रकरणात तथ्य असेल तर कारवाई नक्कीच करू असे सांगितले आहे. आता या प्रकरणी रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे, ती काय ते पाहूया. छत्रपती संभाजीनगर येथील एका व्ही I P केसच्या तपासासाठी आलेल्या तेथील पोलिसांसह कोथरूड पोलिसांनीही पुण्यातील मागासवर्गीय मुलींवर जातीवाचक शेरेबाजी करून त्यांना मारहाण केली. याबाबत संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची दोन दिवस मागणी करूनही पोलीस त्याची दखल घेत नाही. याबाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांसह संबंधित मुली पोलीस आयुक्तालयात दिवसभर बसून आहेत, तरीही पोलीस त्यांची दखल घेत नाही. या मुलींना भेटून या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आणि मागासवर्गीय मुलींवर जातीवाचक शेरेबाजी करणाऱ्या आणि त्यांना मारहाण करणाऱ्या कोथरूडसह छत्रपती संभाजीनगर पोलिसांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित व्ही I P केससाठी दबाव कोणी आणला, संबंधित निवृत्त पोलीस अधिकारी कोण आहे, झिरो पोलीस असलेली महिला, या सर्वांवर कारवाई झालीच पाहिजे. कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असे रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. दरम्यान सुजात आंबेडकर काय म्हणाले ते देखील पाहूया.
तर आपल्याला आतापर्यंत काय घटनाक्रम घडला आपल्या सर्वांना माहिती आहे, हो? तर आता त्याच्या पुढे शेवटची जी घटना होती त्याच्यामध्ये पोलिसांनी आपले आपल्याला एक पत्र दिलं होतं आणि त्यांनी सगळे बाजूची कारणं सांगितली होती की ते ऍक्शन का नाही घेऊ शकत. आपली प्रामुख्याने मागणी होती की त्या मुलींना जो जातीवाचक शिव्यागाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अॅट्रॉसिटी दाखल केली पाहिजे. पोलिसांनी पहिल्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला, ते पत्र व्हायरल झाले, आपण सर्वांनी बघितलं सुद्धा असेल. पोलिसांनी त्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला की अॅट्रॉसिटीचा काय. आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून अरविंद तायडे साहेब, रेखाताई आणि ज्या ॲडव्होकेट परिक्रमा आहेत ज्या त्या मुलींची मदत करतायत त्या तिघं म्हणून एक आणि बहुतेक रोहित दादांच्या I T सेलमधनं पण कोण लीगल टीममधनं पण कोणतरी त्यांना जॉईन होऊ शकतो, असे हे तिघं चौघं मिळून आता एक पत्र ड्राफ्ट करतात आणि ते पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिली मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही. तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अॅट्रॉसिटी दाखल करणार आहात का आणि अॅट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का. एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये या पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं, त्याच पद्धतीने ह्या केसमध्ये सुद्धा आपण जिंकू.
पुण्यातील अनेक संघटना आणि राजकीय पक्षांनी आता या प्रकरणात लक्ष घातल्याने मुलींचा छळ करणाऱ्या पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यासाठीचा दबाव वाढत जात आहे. राज्य महिला आयोगानेही या प्रकरणी दखल घेतल्यामुळे सोमवारी दिवसभरात संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.